श्री स्वामी समर्थ. आज आमच्या बहिणीच्या घरी नातवाचं अन्नप्राशन होतं. बघा कशी तयारी केली. 6 महिन्याचा झाला होता तो, म्हणून पूर्ण तयारी केलेली. मस्त डेकोरेशन केलेलं आणि सगळे पदार्थ थोडे थोडे ठेवले. मग त्याच्या स्वागत केलं आधी पाय हे धुवून. ही बहीण, हे मुलगा, सून, हे नातू. मग पहिल्यांदा त्याला ओवाळली त्याच्या आजीनं. सगळे ओवाळत औक्षण करत होते. तो कसा बघतो तो बघा. सगळे एवढे जमा कसे झाले ते बघतच होते. ही माझी बहीण, ही बहिणीची मुलगी, ह्या दोन मुलीच होत्या इकडल्या. ही पण दुसरी बाळाची आत्तू होती ती. मग आधी पहिलं मग एक चांदीच्या चमच्यानं भरवत होतं थोडं थोडं तांदळाची पेज करून. कशी टेस्ट कळली त्यालाच माहीत. सगळं का सगळ्यांनी थोडं थोडं भरवत होते. बघा तो बघत होता प्रत्येकाला. हे दोन्ही आजोबा इकडले तिकडले. ही माझी बहीण, ही माझी आई. मी पण होते त्यात. हो का, हे बघा थोडंसंच त्याला भरवलं म्हणजे चारलं आणि मग नंतर त्याला कॅडबरी दिली. कॅडबरी मग पटकन घेतला तो. बघा सगळे लहान मुलं पण देतच होते, हे शेजारचे. मग नंतर आम्ही मोतीपोळ्यानी पणजी आजी झाली म्हणून माझ्या आईला मोतीपोळ्यानी आंघोळ घातली. म्हणजे फुलं मोतीपोळे घालून आधी बाळाच्या ह्याच्यावर करायचं केल्यानंतर तेच आजीच्या ह्याच्यावर पण डोक्यावरनं हे केलं. काही फुलं मोतीपोवळे. आता कुठे मोतीपोवळे एवढे भेटतात म्हणून भेटतील तेवढे भेटले दुकानात, तेवढेच घेतले. आणि एक सगळे नातू मुलीचे, नातीचे मुलं, ते पण त्यांना पण जवळ बसवलं होतं. म्हणजे सगळ्याच्या ह्याच्यावरनं पणजी आजी झाली म्हणून आंघोळ घालत होते. सगळे ओवाळले नंतर ही बहिणीची मुलगी.
Panaji आजी झाली म्हणून ओवाळत होते सगळेजण. बघा बाळ कसं बघतं. बाळाचं नाव राघव. काही जणांनी गिफ्ट पण आणले होते, नवीन भेटायला आलं होता म्हणून, आले होते म्हणून. ही बहिणीची सून, ही त्यांची मम्मी, हे आम्ही तिघी बहिणी, माझी आई. व्हिडिओ काढला बहिणीच्या मुलांनी. बघा आला का व्हिडिओ. नंतर माझ्या दोन बहिणीच्या मुली पण आल्या, आमचा पण घे व्हिडिओ म्हणून. भरपूर मजा केली, एन्जॉय केला आम्ही सगळे फॅमिलीनं. माझे मुलं काय आले नव्हते, ऑफिसला गेलेले होते दोन्ही. मग आम्हीच एवढं एन्जॉय केलं. कार्यक्रम झाल्यावर मुलं आली. बघा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.